तर मित्रांनो, घरी टाकल्या टाकल्या एक किरवी मिळाले आपल्याला, बघू शकता. चावली. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज वातावरण पूर्ण पावसाचं आहे. सकाळपासून पाऊस पडतोय आणि आमचे प्लॅन होते ते कॅन्सल झालेत. तर आता आपण चाललो आहे किरव्याला. तर आज आपण पकडणार आहोत. तर शास्त्री पुलाचं काहीतरी काम चालू आहे, तर त्यामुळे सर्व रूट आहे ना डायव्हर्ट केला आहे आणि तो शास्त्री पुलावरून कसबामध्ये इंटर होऊन आतमध्ये इकडून अंतरवली, Tambedi, कडवई आणि नंतर तुरळला मुंबई गोवा हायवेला बाहेर पडतात सगळ्या गाड्या. त्यामुळे मधला जो पॅच आहे ना तो बंद असल्यामुळे एका पुलामुळे पूर्ण आतमधला जो रस्ता आहे ना त्या आतमधल्या रस्त्याने सगळ्या गाड्या येतात आणि खूप वर्षानंतर झालं आहे हे सगळं. तर असं चालू राहील. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहे किरव्या पकडायला आणि आज आपण गरीच्या सहाय्याने किरव्या पकडणार आहोत. तर Gari म्हणजे काय आहे, Gari कशी बनवतात ते तुम्हाला दाखवतो. तर पहिलं ते बघून घ्या, नंतर आपण पुढचं बघू.
तर मित्रांनो, आपल्याला Gari बनवण्यासाठी लागणार आहेत काडू म्हणजेच गांडूळ आणि हा गुरांचा वाडा आहे. आणि या वाड्याच्या आजूबाजूला आहे ना वाया गेलेला सुका चारा असतो, तो असा टाकलेला असतो, त्याला गोकरं म्हणतात. त्या कुसलेल्या गोकऱ्याच्या खाली हे काडू आहेत ना इझिली भेटतात आणि ते आता जमा करतोय.
पांडवते पांडवते ते बघ, ते बघ, पांडवत्यांना भेटला आता मोठं असं भेटलं पाहिजे तो पांडवत्या. सगळे बारीक रे.
तर मित्रांनो बघू शकता, एका हिरकुटाला दोरा बांधून त्या हिरकुटाच्या साहाय्याने त्या दोऱ्यामध्ये सगळे काडू आहेत ते ओवून घेतोय आणि त्यानंतर ते काडू ओवून झाल्यानंतर त्याचा एक असा गट्टा बनवून मग तो एका मोठ्या काठीला, एक लांब काठी घेणार, त्या काठीच्या टोकाला बांधला जाईल. तर आपण पुढे बघूच ते. तर मित्रांनो, ओवून झाल्यानंतर आहे ना दोऱ्याने व्यवस्थित ते बांधून घ्यायचं पहिलं, जेणेकरून ते सुटणार नाही. व्यवस्थित बांधून घेतल्यानंतर तर तुम्हाला दाखवतो, ही लांबच्या लांब अशी काठी घेतली आहे आणि त्या काठीच्या टोकाला व्यवस्थितरित्या बांधून घ्यायचं आहे.
होतो.
किरवीने पकडलं किंवा कुठे काठीला अडकलं तर तुटलं नाही पाहिजे. अशा रीतीने व्यवस्थित बांधून घ्यायचं आहे,
इकडे.
उलटे सुलटे पेच मारून.
चिखलीत.
सो मित्रांनो, अशा प्रकारे झाले आपली Gari तयार.
आणि आपण चाललोय किरव्या पकडायला. बघूया आपल्याला रात्री कालवण खायला भेटतं की नाही ते. तर ते किरव्या भेटण्यावरती आहे, तर जाऊया बघूयात भेटतात काय. तुम्ही पण बघाल गरीच्या साह्याने कशा किरव्या पकडल्या जातात. सो चला. काय रे उमेरा, सांभाळून रे. भेटली?
शूटिंग काढ. नाही जाईल ती तिच्या शूटिंग काढ.
हा हा
इथे.
हा, थांब थांब. हा, तर मित्रांनो घरी टाकल्या टाकल्या एक किरवी मिळाले आपल्याला, बघू शकता.
गावात
चावली?
तिच्या स्वस्ती आत रे.
थांब थांब.
अरे ती बघ काढला.
तर मित्रांनो ही बघा पहिली किरवी भेटले, पहिली बोवणी झाले.
हे ती तिकडे पण
आणि मित्रांनो त्याला सुद्धा मिळाले.
जोरात चावली तिच्या. मस्त आली.
थांबा दाखवतो तुम्हाला. पिशवी ठेवतोयस? पिशवी ठेवतोयस? तर मित्रांनो त्याला पण लगेच मिळाले, आले आले मिळाले. तर चला बघूया अजून मिळते काय.
शूटिंग करता करता भारी पडली तुझी शूटिंग.
काय बोलतोय, चावली?
जोरदार हात नाही बरोबर बसला रे. काठी होती ना गडली.
हा, तर पमेदाने परत आता हा
आता हात अडकलं नाही रे. उम्याला मस्त भेट. हे गाठ मार.
परत Gari टाकले त्याच जागेवरती, बघूया मिळते काय. आणि हा इथे तडमडतोय गल घेऊन.
बघ.
हे बघा मित्रांनो बघू शकता पुन्हा एकदा भेटले.
नीट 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 पकड, नाही परत चावेल.
नाही नाही, हेच चांगलं, हेच चांगलं.
हे बघा मित्रांनो, ही दुसरी वाली, तिसरी वाली. पमेदाला 2 मिळाले आहेत आणि उमेदाला एकच मिळाले.
एकाच जागेवर ठेव, हलवू नको.
तर या पिशवीमध्ये असे ठेवलेत आणि परत टाकतोय पमेदा Gari पाण्यात.
एकदा वर उचलून खाली टाकायचा गन.
आली काय पम्याला? समजतं कसं ते आल्यावर?
तर थोडासा हाताला हे होतं, काठी जरी लागली तरी समज.
म्हणजे जाणवतं पकडल्यावर, तोडतं तेव्हा ना?
गरम खेचतं ना, नाही जाणवलं ना मोठ्या पाण्यात वर काढून फक्त बघायचं.
अच्छा अच्छा,
काही ना धरला नव्हतं ते खेचायला लागले, त्या काठीला घेऊन बा आली, त्यामुळे ते समजलं.
हां
चावली ते आपटली. इथं टाकणार होतो रे, धरली असती, पण हा बोल पाणी ह्याच्यात जाईल म्हणून तिथं टाक. शाबास उम्या, शाबास. काय लागत ते लागला काय डोकरू? आला पेडा असाला वर उभा राहा, डोकरू आलाय. एवढी Gari हलवला ना आपला गन. मग आली बघ.
परत आली. मित्रांनो तिसरी मिळाले, पमेदाला तिसरी मिळाले, बघू शकता. चावली नाही ना?
ना
हा पकडली तर
त्यांना डोकरू घालवला ना बघ, वर वर काढलेला.
घालवलं. तर पमेदाला 3 मिळाले आहेत अजूनपर्यंत किरव्या. ए आला आला, दाख पाडलास.
आला आला पाडला. बारीक आहे रे. वरच्या बाजून टाकायचं, वरच्या बाजून.
भेटला काय? भेटला, थांब थांब. तर मित्रांनो ह्याला पण डोकरू मिळालाय, दाखव रे. हा बघा छोटासाच आहे पण त्याची पण मोहनी झाली आहे.
वाटलं नव्हतं या खदूर पाण्यामध्ये त्याला डोकरू मिळेल, पण मिळालाय. पम्यादानं परत तिथे Gari टाकले. आणि उमेदा एकच, अजून एकच, उमेदाला एकच मिळाले. बघूया आपण अजून पुढे पुढे जायचंय आपल्याला.
खाली टाक ना. आला. चल वरती चल.
ते वरती जाऊया, जागा चेंज
अरे जागा चेंज.
काय.
काढू पिशात भरायचंय. वर चल वागा. इथं डोकरू आहेत ते.
तर मित्रांनो या जागेवरती 3 मिळाले आपल्याला. त्या उमेदाला इथे एक मिळाली.
ए इथून नाही मोठा बघ ढवाय.
आणि हे सगळं आता, अरे पहा सगळं पडला.
अरे तो बघ ढवाय. चल जाऊ दे, जा तू वाहत जा.
अरे वावला वावला <laughs>
अरे शूटिंग काढला. अरे मी मला वर नाही येतो, तू गेलास कुठं नाही?
पडला भेंडी.
गवा इथं
मग त्याला छाती एवढा ढव आहे.
अरे तिथनं खाली आला तो.
नाही होणार नाही काय.
अरे गळ लागला असता, व्हावायचं काय नाही.
आज इथलं खाली रोज आहे रे.
तर आपण वरती जाऊया.
किती बघूया भेटली तर.
तर मित्रांनो असं पर्यापर्याने आता वरती जायचं आपल्याला.
नाही ना दोन आहे.
आपल्या घराकडे जो पर्या गेलाय ना, तर तिकडे आपल्याला जायचं आहे.
ये इकडे तुला दाखवतो.
असं शोधत म्हणजे किरव्या पकडत पकडत. तर चला वरती जाऊयात. अजून परत का नाही ठेवलीस तिथं?
काय ते
परत का नाही टाकलीस?
टाकली रे तू. वर वर. हा
पम्यादा वरती चाललाय आणि उमेदाला इथं मिळतं का बघूया.
ए, जरा बोलवतोय ना.
काय रे, भेटला काय रे? पडलास काय? पडलास तू? आवाज आला.
हा ह्या भाषे
तर मित्रांनो, 3 तासाच्या मेहनतीनंतर आपल्याला ह्या 2 मोठ्या आहेत आणि ही एक, 3 आपल्याला मोठ्या किरव्या मिळाल्या आहेत आणि बाकी ह्या छोट्या किरव्या आहेत.
एक त्याच्यात आहे मोठे दिसत नाही दिसत हा.
तर मित्रांनो, ह्या एकट्या पम्यादादाला भेटल्यात एवढ्या किरव्या आणि उमेदाच्या किरव्या आहेत ना, तर त्या तो घेऊन गेला आपल्या घरी.
तुम्हाला दोघांची एकत्र करा आणि व्हिडिओ करा बरोबर. दोन आहेत हा ह्या बघ. त्याला चावते चावली नाही.
तर मित्रांनो, आजच्यापुरतं एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या.